मूल्यांकनासाठी जे समिती येणार आहे किंवा टीम येणार आहे ते कशा पद्धतीचं मूल्यांकन करणार आहे, कोणत्या प्रपत्रामध्ये ती आपली माहिती भरणार आहे, कोणकोणते रेकॉर्ड आपल्याला ठेवायचे आहे या उपक्रमा किंवा अभियानासंदर्भात, याची संपूर्ण.
नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे या अंतर्गत आपल्याला शाळा स्तरावरील आपलं जे ऑनलाईन तिथे माहिती भरायची होती ती पंधरा तारखेपर्यंत भरायची होती, पंधरा फेब्रुवारीपर्यंत, आणि काल ती मुदत संपलेली आहे. आणि मित्रांनो, पाच फेब्रुवारीपासून मूल्यांकनसुद्धा सुरू झालेलं होतं केंद्र स्तरावरचं. तर मित्रांनो, या अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत जे मूल्यमापन होणार आहे ते मूल्यांकन प्रपत्र कशा पद्धतीचं असणार आहे, जिल्हा, तालुका आणि केंद्र स्तरावरचं मूल्यांकनामध्ये कोणकोणती माहिती विचारणार आहे, कोणकोणते रेकॉर्ड आपल्याला तयार करायचे आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती त्या प्रपत्रानुसार आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. मूल्यांकन जे प्रपत्र असणार आहे ते कशा पद्धतीचं असणार आहे, कोणकोणती माहिती त्यामध्ये विचारल्या जाणार आहे किंवा कोणकोणता रेकॉर्ड आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, याची संपूर्ण सविस्तर इत्थंभूत माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत आता मूल्यांकन सुरू झालेलं आहे. केंद्र स्तरावर मूल्यांकन सुरू आहे, त्यानंतर तालुका आणि त्यानंतर जिल्हा स्तरावर होणार आहे. तर मित्रांनो, हे जे मूल्यांकन होणार आहे हे कोणत्या प्रपत्रामध्ये होणार आहे किंवा आपल्याकडे जे मूल्यांकनासाठी जे समिती येणार आहे किंवा टीम येणार आहे ते कशा पद्धतीचं मूल्यांकन करणार आहे, कोणत्या प्रपत्रामध्ये ती आपली माहिती भरणार आहे, कोणकोणते रेकॉर्ड आपल्याला ठेवायचे आहे या उपक्रमा किंवा अभियानासंदर्भात, याची संपूर्ण इत्थंभूत माहिती आता आपण पाहणार आहोत सविस्तरपणे. मित्रांनो, विनंती असणाऱ्या व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा, कारण महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर बघा, जे प्रपत्र असणार आहे, जे मूल्यांकन समिती आपल्याकडे येणार आहे त्यांच्याकडे हे प्रपत्र असणार आहे जे मी आपल्याला आता दाखवत आहे. तर या प्रपत्रानुसार आपलं मूल्यांकन होणार आहे आपल्या शाळेचं, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचं. तर बघा, अशा पद्धतीचं प्रपत्र असणार आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान मूल्यांकन प्रपत्र, जिल्हास्तर, तालुका स्तर आणि केंद्र स्तर. इथे शाळेचं नाव येणार आहे, शाळा व्यवस्थापन येणार आहे, जे काही असेल ते युडायस क्रमांक येणार आहे, शाळेचा प्रकार येणार आहे, केंद्राचे नाव, तालुका आणि जिल्हा येणार आहे. त्यानंतर जे आपण माहिती भरलेली होती मित्रांनो ऑनलाईन, त्या पद्धतीचे मुद्दे इथे असणार आहे. आणि सोबतच मी आपल्याला सांगणार आहे कोणकोणते रेकॉर्ड आपल्याला ते मागणार आहे, कारण मित्रांनो आमच्याकडे हे जे मूल्यांकन आहे हे झालेलं आहे. तर आपल्या माहितीसाठी मी ही सर्व माहिती आपल्याला देणार आहे. तर बघा,
आपली जी सुरुवात असणार आहे तिथे शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण गुण दहा असणार आहे आणि ठेवायचे दप्तर अभिलेखे. तर यामध्ये बघा अशा पद्धतीची ही माहिती असणार आहे. विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट जे काही आपण भरलेलं होतं प्रत्यक्ष निरीक्ष निरीक्षण ते करणार आहे, दोन गुण असणार आहे आणि त्यानुसार आपल्याला तिथे प्राप्त गुण तिथे ते लिहिणार आहे. त्यानंतर शाळेच्या आवारात वृक्षारोपण, वृक्षारोपणासाठी प्रत्यक्ष निरीक्षणावर एक गुण असणार आहे. वृक्ष वृक्षारोपण निगा राखण्यासाठी वर्ग इयत्तानिहाय नियोजन एक गुण आणि देशी झाडांचा समावेश एक गुण अशा पद्धतीचं ते असणार आहे. तर मित्रांनो वृक्षारोपणा संदर्भात जे काही आपण करतो त्याचं नियोजन आपल्याकडे या ठेवायचं आहे, त्यानंतरच आपल्याला हा एक गुण मिळणार आहे. त्यानंतर शाळेच्या इमारतीची संरक्षण भिंतीची रंगरंगोटी यासाठी प्रत्यक्ष निरीक्षण करणार आहे, त्यासाठी दोन गुण असणार आहे. त्यानंतर प्रबोधनात्मक सुविचार चित्रे बोलक्या भिंती यासाठी प्रत्यक्ष निरीक्षणातून तीन गुण असणार आहे. आणि मित्रांनो जे प्राप्त गुण आपल्याला येणार आहे ते इथे टाकल्या जाणार आहे आणि त्याची नंतर शेवटी बेरीज होणार आहे. तर दुसरा मुद्दा बघा, विद्यार्थ्याच्या विविध उपक्रमातील व्यवस्थापनातील निर्णय प्रक्रियेतील सहभाग यासाठी टोटल पंधरा गुण असणार आहे. परंतु यामध्ये जसं मंत्रिमंडळ असणार आहे यासाठी आपल्याला मंत्रिमंडळ स्थापना सदस्य यादी यासाठी एक गुण आणि त्यांच्या ज्या बैठका आहे त्याचे फोटो वगैरे जर असतील त्याचा अहवाल असेल त्यासाठी एक गुण असणार आहे. त्यानंतर एम डी एमच्या अंमलबजावणीबाबत असणार आहे, विद्यार्थ्याशी प्रत्यक्ष चर्चा यावर एक गुण असणार आहे. आपल्याकडे आपण अंडी देतो, केळी देतो, ते प्रत्यक्ष त्या विद्यार्थ्यांना ते विचारणार आहे. त्यानंतर उपक्रमाशी निगडीत विद्यार्थ्यांचा सहभाग, उपक्रमाशी निगडीत फोटो यासाठी इथे सेपरेट एक एक गुण असणार आहे. त्यानंतर प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत परसबागेची जी निर्मिती आहे त्या संदर्भात सुद्धा एकूण तीन गुण असणार आहे, परंतु त्यामध्ये प्रत्यक्ष परसबागेची पाहणी यासाठी एक गुण, त्यानंतर निगा राखण्यासाठी जे काही नियोजन आपल्याला करायचं आहे ते नियोजनसुद्धा आपल्याला दाखवावं लागणार आहे. आणि परसबागेतील भाजीपाल्याचा उपयोग आहारात केलेल्या नोंदी व जे नोंदी असणार आहे त्याच्यासुद्धा त्या नोंदी ठेवायच्या सेपरेट. त्यानंतर मेरी माटी मेरा देश या उपक्रमाअंतर्गत सुद्धा जे काही आपण उपक्रम घेतलेले होते मित्रांनो त्या संदर्भात जसं अमृत कलश यातील सहभाग यावर एक गुण असणार आहे. सेल्फी विथ मेरी माटी मेरा देश विद्यार्थी सहभाग या संदर्भात एक गुण आणि अमृत वाटिका निर्मिती संदर्भात एक गुण असे असणार आहे. त्यानंतर शाळेची बचत बँक या संदर्भात जे काही उपक्रम आहे त्या संदर्भात प्रत्यक्ष पाहणी, बँकेची खतावणी, जमा खर्च नोंदवही पाहिजे, त्यासाठी सुद्धा वेगवेगळे गुण असणार आहे आणि एकूण जे दोन गुण आहे त्यामध्ये याची विभागणी केली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा यामध्ये नवभारत साक्षरता अभियानात जो काही आपला सहभाग आहे त्यासाठी टोटल तीन गुण असणार आहे, परंतु त्यामध्ये असाक्षरांचे सर्वेक्षण ऑनलाईन जर ॲपवर माहिती भरली असेल त्यासाठी एक गुण असणार आहे. स्वयंसेवकाची नियुक्ती या संदर्भात एक गुण असणार आहे आणि प्रत्यक्ष ऑनलाईन उल्हास ॲपद्वारे अध्यापन सुरू असल्याची खात्री करणे यासाठी एक गुण असणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो यामध्ये गुण विभागणी असणार आहे आणि यानुसारच आपल्याला तिथे मार्किंग केल्या जाणार आहे. तर बघा शैक्षणिक गुणवत्ता व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक अवांतर उपक्रम यासाठी सुद्धा इथे काही वेगवेगळे उपक्रम आपण घेतलेले आहे. विद्यार्थ्याच्या शाळेतील उपस्थितीचे प्रमाण यामध्ये विद्यार्थी हजेरी याची नोंदीसाठी एक गुण असणार आहे. उपस्थितीची टक्केवारी काढली असेल त्यासाठी एक गुण असणार आहे सेपरेट.
त्यानंतर बघा, महावाचन चळवळीतील विद्यार्थ्यांचा सहभाग, यामध्ये एकूण दोन गुण असणार आहे. तर त्यामध्ये विद्यार्थ्याची प्रत्यक्ष चर्चा करणार आहे आणि पुस्तकांचं देवघेव रजिस्टर यासाठी एक गुण, असे दोन गुण असणार आहे. त्यानंतर स्पर् वक्तृत्व स्पर्धा, लेखन स्पर्धा, वेगवेगळ्या स्पर्धांसाठी टोटल तीन गुण आहे. तर यामध्ये आयोजनासाठी एक गुण असणार आहे, त्यानंतर सहभागासाठी एक गुण असणार आहे आणि विजेता म्हणून जर आपला नंबर आलेला असेल त्यासाठी एक गुण असणार आहे. त्यानंतर उपस्थिती M C C N C C या संदर्भात असणार आहे टोटल तीन गुण आणि यामध्ये नोंदणी प्रमाणपत्रासाठी एक गुण, नोंदीसाठी एक गुण आणि शिबिरात प्रत्यक्ष सहभागासाठी एक गुण असं असणार आहे. तर मित्रांनो, हे जे काही संदर्भात या संदर्भात जे काही उपक्रम आहे आणि जे इथे मुद्दे दिलेले आहे यानुसार आपल्याला रेकॉर्ड ठेवायचा आहे. त्यानंतर शाळेची इमारत, परिसराची स्वच्छता, स्वच्छता मॉनिटर संदर्भात टोटल जे गुण आहे त्या संदर्भात शाळा नोंदणीसाठी तीन गुण असणार आहे, प्रश्नावलीसाठी दोन गुण असणार आहे, व्हिडिओ जर अपलोड केले असेल तर दोन गुण आणि व्हिडिओ अपलोड करणे त्यासाठी तीन गुण असणार आहे. अशा पद्धतीचे ते गुणदान असणार आहे त्यासाठी. त्यानंतर एकात्मतेस प्रोत्साहन देणारे उपक्रम, शाळेने कोणतेही एक राज्य निवडून सांस्कृतिक वारसा जोपासणे यासाठी एकूण पाच गुण होते. त्यामध्ये उपक्रमाचे जर नियोजन केलं असेल तर एक गुण, नियोजनानुसार कार्यवाहीचा अहवाल असेल तर दोन गुण आणि उपक्रमाचे फोटो व्हिडिओ असेल त्यासाठी दोन गुण, असे गुण विभागणी त्यामध्ये असणार आहे. त्यानंतर क्रीडा स्पर्धेतील सहभाग जो आहे त्यासाठी टोटल दहा गुण असणार आहे. त्यामध्ये शाळा स्तरावर खेळाचे नियोजन सहभाग जर असेल तर पाच गुण, तालुका स्तरावर सहभाग असेल सात गुण आणि जिल्हा स्तरावर सहभाग असेल तर एकूण दहा गुण, अशा पद्धतीचे ते विभागणी त्यामध्ये असणार आहे. तर मित्रांनो, अतिशय हे महत्त्वाचं प प्रपत्र असणार आहे आणि या प्रपत्रानुसारच आपली जे मूल्यांकन आहे या संदर्भात ते होणार आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत. त्यानंतर बघा, आरोग्यासाठी पंधरा गुण आहे टोटल. यामध्ये जे विद्यार्थी कर्मचारी यांची तपासणी शिबिर यासाठी एकूण जे पाच गुण आहे यामध्ये गुण विभागणी आहे. शंभर टक्के विद्यार्थी आरोग्य तपासणीसाठी तीन गुण, शिक्षक आरोग्य तपासणीसाठी एक गुण आणि संदर्भ सेवा नोंदणी तपासणी केलेल्यासाठी एक गुण. त्यानंतर प्रथमोपचार पेटीसाठी एकूण दोन गुण असणार आहे. यामध्ये आवश्यक साहित्य कालबाह्य न झालेले एकूण दोन गुण, अशा पद्धतीची ती पेटी संदर्भात गुण असणार आहे. त्यानंतर बदलत्या जीवनशैलीबाबत जे उपक्रम होता त्या संदर्भात किमान तीन व्याख्यानाचे जर आयोजन असेल, अहवाल आणि फोटो असेल तरच ते तीन गुण आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर किशोरवयीन विद्यार्थिनींसाठी मासिक पाळी व्यवस्थापनाबाबत जे समुपदेशन सत्र आहे त्या संदर्भात तीन गुण आहे. त्या संदर्भात सत्राच्या आयोजनासाठी एक गुण, नोंदी अहवाल जर असेल तर एक गुण आणि उपक्रमाचे फोटो असतील त्या संदर्भात एक गुण असणार आहे, असे तीन गुण असणार आहे. त्यानंतर हात स्वच्छ धुण्याचे प्रात्यक्षिक त्यासाठी जो उपक्रम आहे त्या संदर्भात एकूण दोन गुण आहे. तर त्यासाठी प्रभावी वापर जर होत असेल तर एक गुण आणि संदेशाची संपूर्ण स्वच्छता संदेशाची सर्व माहिती जर असेल तर एक गुण, अशा पद्धतीची गुणविभागणी आहे. त्यानंतर आर्थिक साक्षरता कौशल्य विकास यासाठी एकूण पाच गुण आहे. तर त्यामध्ये आर्थिक साक्षरता तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन व्याख्यान यासाठी दोन गुण असणार आहे. पैशाचे नियोजन, गुंतवणूक या संदर्भात एकूण तीन गुण असणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो प्रत्येक उपक्रमासाठी वेगवेगळ्या पद्धतीची गुणविभागणी त्या रेकॉर्डनुसार, फोटोनुसार असणार आहे. तर स्वयंरोजगार व्याख्यान या संदर्भात किमान तीन तज्ज्ञ व्यक्तीच्या व्याख्यानाचे आयोजन केले असेल तरच तीन गुण असणार आहे आणि अहवाल व नोंदी जर ठेवल्या असेल तर दोन गुण असणार आहे. त्यानंतर बघा यामध्ये जे काही शेवट शेवटचे उपक्रम होते भौतिक सुविधा याबाबत, तर यासाठी एकूण तीन गुण होते. तर बघा किमान दोन लाख शैक्षणिक उठाव असेल तर एक गुण, किमान तीन लाख शैक्षणिक उठाव असेल तर दोन गुण आणि किमान पाच लाख शैक्षणिक उठाव असेल तर तीन गुण, अशा पद्धतीची गुणविभागणी यामध्ये आहे. शाळा व्यवस्थापनाने पार पाडलेल्या कोणते प्रभावी कामकाज यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम असेल त्यासाठी दोन गुण असणार आहे. त्यानंतर तंबाखूमुक्त शाळेचा जर आपण पाहिला तर यामध्ये टोटल पाच गुण होते. तर यामध्ये गुणविभागणी अशा पद्धतीची असणार आहे, इथे दिलेली आहे या पद्धतीनं. त्यानंतर प्लास्टिकमुक्त शाळेसाठी सुद्धा दोन गुण आहे. तर राबवलेले जे नाविन्यपूर्ण उपक्रम आहे त्यासाठी एक गुण आणि अहवाल आणि नोंदी जर असतील तर त्यासाठी एक गुण असणार आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शिल्लक अन्नावर प्रक्रिया करण्यासाठी एकूण दोन गुणाचा उपक्रम होता. त्या संदर्भात उपक्रम आणि अहवालासाठी एक गुण आणि सुका कचरा ओला कचरा याच्या व्यवस्थापनासाठी एक गुण अशा पद्धतीचं गुणविभाजन असणार आहे. आणि विद्यार्थी केंद्रित उपक्रम या संदर्भात जो उपक्रम होता शेवटचा त्यासाठी पाच गुण होते. तर यासाठी माजी विद्यार्थी संघ स्थापना जर केली असेल तर एक गुण, त्यानंतर पालक स्थानिक सेवाभावी संस्था यांच्या बैठकीचे जर अहवाल असतील, नोंदी असतील तर दोन गुण आणि विद्यार्थ्याचे योगदान या संदर्भात असतील दोन गुण. तर अशा पद्धतीचं मित्रांनो इथे गुण विभागणी करण्यात येणार आहे. या अगोदर मित्रांनो इथे सांगण्यात आलेलं नव्हतं, त्यामुळे फक्त आपण ऑनलाईन माहिती भरलेली होती. या संदर्भात बरेचसे रेकॉर्ड वगैरे आपण म्हणजे जतन केलेले नव्हते किंवा जे महत्त्वाचे रेकॉर्ड होते ते तर आपल्याकडे असणारच होते, परंतु या संदर्भात या अहवालानुसार जे काही रेकॉर्ड पाहिजे ते बरेचसे रेकॉर्ड आपल्याकडे नव्हते. तर मित्रांनो जर अजूनपर्यंत आपल्या शाळेची मूल्यांकन झालेलं नसेल तर आपण या संदर्भात या प्रपत्रामध्ये जे काही रेकॉर्ड असणार आहे ते रेकॉर्ड आपण तयार करून घेऊ शकता आणि त्या त्यानुसार आपली जे मूल्यांकन होणार आहे त्यानुसार आपण ते रेकॉर्ड तिथे दाखवू शकता. तर मित्रांनो या संदर्भात अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. जे मूल्यमापन मूल्यांकन प्रपत्र आहे ते कशा पद्धतीचं असणार आहे, कशा पद्धतीचं गुण विभाजन त्यामध्ये असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती, इतरभूत माहिती आपण इथे जाणून घेतलेली आहे. जर आपण स्किप न करता जर हा व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला नक्कीच हे लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो सरते शेवटी हे जे प्रपत्र आहे, हे जे मूल्यांकन प्रपत्र आहे जिल्हा, तालुका व केंद्र स्तराचं, ज्याचं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत जे मूल्यांकन होणार आहे, या प्रपत्राची डाउनलोड लिंक या मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता आणि आपल्याकडे मूल्यांकन जेव्हा होणार आहे त्या पद्धतीने आपण ते नियोजन करून घेऊ शकता. तर अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण इथे जाणून घेतलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असा एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.